सहा सातचा गट करा. चला, करा गट पटकन. तुमचा करा ना वेगळा. चला. हा, एखाद्या गटात एक गणपती असली तरी चालेल. ठीक आहे, ओके. प्रकारचे आपण ग्रुप केलेले आहे, म्हणजे सर्व प्रकारच्या विविध वर्गांचे विद्यार्थी एकत्र आहे. सहावी, आठवी, नववी, बरोबर आहे? दहावीचे राहिलेले. पण मला सांगायचं आहे, पहिला ग्रुप जो तुमचा आहे, तर तुमच्यातल्या सर्वांनी पार्टिसिपेट करायचं आहे आणि एकेकाने सांगायचंय की तुम्ही कोणाकोणाला काय काय किती ऑब्झर्वेशन केले आणि कोणाकोणाचं ऑब्झर्वेशन केलं, काय काय दिसलं. फर्स्ट you have to, म्हणजे लहान मुलींना कळेल मग की कसं सांगायचं. वाचून पण सांगू शकतो, नो प्रॉब्लेम. हो हो, तिथेच उभी राहा, म्हणजे तुमच्या ग्रुपमधून सांगते ना तू. हा,
मला आपल्या या शाळेच्या परिसरामध्ये फुलपाखरू दिसले,
जवळ जास्त जवळ
पण ते काळ्या रंगाचे होते आणि ते आपल्या परिसरामधल्या एका फुलाच्या झाडावर बसलेले होते. तिथं लावलेले आहे त्या झेंडूच्या फुलाच्या झाडावर बसलेले होते आणि त्याचा रंग काळा आणि त्या पंखावर व्हाईट कलरचे असे थोडेसे ठिपके होते.
असं थोडं बोल.
ठिपके होते. आणि मग ते फुलपाखरू दिसल्यानंतर आम्ही आमचा ग्रुप असा फिरत फिरत गेल्यानंतर आम्हाला चिमणी दिसली.
अनुष्का, असं बोल.
चिमण्या होत्या आणि त्या एका झाडावर बसलेल्या होत्या. त्या चिवचिव करत होत्या. त्यांचा आवाज खूप छान आणि गोड होता. आणि मग आम्ही चिमण्यांचे निरीक्षण केले. मग नंतर आम्हाला पुढे जाऊन कावळा पण दिसला.
हा, येस.
तो कावळा जो आहे तो झाडावर बसलेला होता. त्याचा रंग कोळशापेक्षा बी खूप काळा आणि त्याचा आवाज मला आवडला नाही.
<laughs> ओके,
आणि तो आपल्या परिसरामधले धान्य खात होता.
चला दुसरं तुमच्याच ग्रुपमधल्या सर्वांनी सांगायचं. मागून नको तुम्ही असं चेहरा दिसू असं स्त्री कधी मध्ये हे काही आहे त्यांचे मध्ये यांचे चेहरे, मध्ये यांचे, मध्येच त्यांचे, तिचं सांगताना मध्येच मॅडम असं घे.
मला आपल्या परिसरामध्ये हरण सडला दिसला. तो तिकडे होता आणि तो झाडावर चढत होता. मी ऐकलंय की हरण सडला याचे 7 रंग किंवा 7पेक्षाही अधिक रंग तो बदलू शकतो.
येस.
तर मी त्याला बघितलं, त्याचा एकच रंग होता, तो ग्रीन कलरचाच होता. त्यांनी माझ्या देखता काही रंग बदलवला नाही. असा तो हरण सडला होता आणि तो झाडावरती चढत होता.
तो ग्रीन झाडांमध्ये असेल ना?
हा, ते तिकडे ग्रीन होतं. आणि मी इकडच्या साईडला एक कुत्रं पण पाहिलं. कुत्र्याचे दोन भाग पडतात, कुत्री आणि कुत्रा.
हम्म.
कुत्री हे ग्रामीण परिसरात राहते. पोपट पण पाहिला.
हम्म.
पोपट तिकडे पोपटाचा आवाज येत होता. पोपटाचा आवाज खूप गोड असतो, ऐकलंय मी.
हम्म.
आणि आमच्या घराकडे पण पोपट आहे. मी त्यांना दररोज गच्चीवरती धान्य टाकते, चिमणीला, कावळ्याला.
आणि पाणी बी टाकले.
स्टॉप करून घेत जा.
पहिल्यांदा मी फुलपाखरू बघितलं. त्याचा रंग असा काळसट होता थोडा. त्याच्यावर पांढऱ्या किंवा रंगीत कलरचे रंगांचे ठिपके होते. ते म्हणजे जास्त मी बघितलं आहे की ते फुलांच्या झाडांवर खूप बसतात फुलांवर.
बरोबर.
ते उडतात खूप छान, म्हणजे ते कोणाच्या हातातही लागत नाही. आणि तसेच आम्ही चिमणीसुद्धा बघितली. चिमणी ही आकाराला लहान असते व त्यांची चोच ही लांब असते, पण मधामध्ये थोडी वाकलेली असते.
छोटी असते.
चिमणी जास्त जास्त तर तांदूळ कडधान्य हे खात असते. नंतर कबूतर बघितलं. कबूतर हे एकदम लांबसुद्धा नसते ना छोटे पण सुद्धा नसते, ते मध्यम आकाराचं असते. कबूतर हे मी राखाडी कलरचे बघितले, पण जास्त मी ऐकलं आहे की पांढऱ्या किंवा काळसट रंगाचे सुद्धा कबूतर असतात. कबुतराची चोच ही लांब होती थोडी. कावळा बघितला. कावळाही खूप जास्त उंचावर उडत नाही व कावळ्याचा कलरसुद्धा काळसट होता एकदम. कावळा आणि कावळ्याचा आवाजही खूप छान नसतो. पोपट बघितला, पोपटाचा आवाज बघितला, पण
ते अनेक पक्षी बघितले, तसे कबूतर बघितले. कबुतराचे वैशिष्ट्य असे की कबूतर हे दिसायला अतिशय थोडे काळसर रंगाचे दिसले व त्या पक्षीचा रंग खाऱ्या पक्ष्याचा म्हणजे खारा पट्टा होता त्या पक्ष्याच्या अंगावर आणि त्याची जी शेपटी दिसली मला ती जरा थोडीशी लांब लांब दिसली.
जेवढून
नंतर मी चिमणी बघितली. चिमणीचा आकार हा अतिशय लहान दिसला मला. नंतर चिमणीचे जे डोळे ते मला थोडे आकर्षित करत होते, असे गोल होते, छानसे होते, व्हाईट कलरचे होते. नंतर तिची चोच जी आहे ती लांब व टोकावर अशी बाकदार आणीदार दिसली. नंतर ना चिमणीच्या चोचीमध्ये मला असा पदार्थ दिसला, तो पदार्थ ओळखू नाही आला, पण किड्यासारखा असा काहीतरी तिला चारा वगैरे काहीतरी असा होता.
हं. बरोबर. बरोबर.
नंतर मी कावळा बघितला. कावळ्याचा रंग हा अतिशय काळसर होता व तो दिसायला असा बरोबर काही चांगला दिसत नव्हता, म्हणजे ओळखू येत नव्हता.
हं.
कावळ्याची चोच ही लांब होती, टोकदार होती व तो जास्त उंचावर सुद्धा उडत नव्हता.
सृष्टी दीदीला बोलवलं माझ्या शाळेनं.
नंतर ना मी एक पक्षी बघितलं, त्याचे नाव काय मला समजले नाही, म्हणजे नवीन होते ते माझ्यासाठी. ते चिमणीसारखेच दिसत होते. नंतर ना त्याचा रंग हा त्याच्या पोटाजवळ हिरवट होता व त्याच्या पाठीजवळ तो काळसर होता. त्याच्या चोचीजवळ असे सफेद कलरची, व्हाईट कलरची अशी अंडरलाईन दिलेली होती गोल आकारामध्ये. नंतर ना
रानपिंगळाही असू शकतो तो.
हां.
रानपिंगळा. येस.
नंतर त्या पक्षीच्या चोचीमध्ये मला सुकलेले गवत असं दिसून आले. तर ते त्याच्या घरट्यामध्ये उपयोग करता, घरटं बांधण्यासाठी. त्याचा आवाज हा कीटकासारखा ऐकू येत होता, एकदम कमी आवाजामध्ये, जास्त जोरातही नाही आणि खूपही कमी नाही, मध्यम आला. आणि नंतर परत एक पक्षी दिसले, त्याचे नाव मला नाही माहिती, पण त्या पक्ष्याची उडण्याची पद्धत थोडी वेगळी वाटली. त्या पक्षाचा रंग पोटापाशी पांढरा होता व वरून राखाडी कलरचा होता. त्या पक्ष्याची शेपटीसुद्धा फार अशी रुंद होती व लांब होती, त्याच्या आकारापेक्षा लांब होती.
आकारापेक्षा.
चोचीचा आकार मधामध्येच वाकलेला होता. नंतर त्या पक्ष्याचा आकार सुद्धा खूप छोटा होता.
चिमणी एवढा होता. चिमणी म्हणून मोठा.
चिमणी एवढा, हा, चिमणीहून थोडा मोठा.
मग साळुंकी असेल ती.
थोडासा
साळुंकी मे बी.
असू शकतो.
पांढरा म्हणते ना तू, पोटाजवळ पांढरा.
हा, पांढरा होता.
म्हणजे फिरत होते तर मला एक फुलपाखरू दिसलं. मी त्याचं निरीक्षण केलं. ते स्काय ब्ल्यू कलरचं होतं आणि त्याच्यावर व्हाईट आणि ब्लॅक कलरचे असे ठिपके होते आणि ते एका झाडावर बसलेलं होतं, हिरव्यागार झाडावर.
येस. हम्म.
मी त्याला धक्का लावला तर त्याचा रंग माझ्या हाताला लागला.
हम्म. बरोबर.
मग मी त्याला बघितलं तर ते एकदम छान दिसत होतं आणि मी त्याचं निरीक्षण केलं तर ते जास्त वरही उडत नव्हतं. आणि मग नंतर मी पोपटचं निरीक्षण केलं. पोपट हा एक आगळा पक्षी आहे आणि त्याची चोच ही रेड कलरची असते व तो आपल्या जमिनीवर उडत नाही, तो वरतीच उडतो.
ओके.
मी आपल्या शाळेच्या परिसरात एक कावळा पाहिला. कावळ्याचा रंग काळा होता. कावळ्याची चोच ही फार अशी लांब नव्हती. कावळ्याच्या तोंडात मला किडा दिसला. मग मी फुलपाखरू पाहिले. फुलपाखरूचा रंग पिवळा, निळा, केशरी असे अनेक रंग होते. फुलपाखरू फुलांवर राहतात. मग मी चिमणी पाहिली. चिमणी ही झाडांवर राहते. चिमणीचे घरटे झाडांवर असतात. चिमणी कडधान्य खाते. मला तिच्या तोंडात एक किडा पण दिसला. मग मी पोपट पाहिला. पोपटाचा रंग पोपटी होता. पोपट हा खूप सुंदर पक्षी आहे. पोपट पेरू असे काही फळं पण खाते. पोपट खूप हुशार पक्षी पण आहे. पोपट हा पिंजऱ्यात राहतो किंवा झाडांवर पण उडत असतो.
पण मग आपण परिसरात बघितला, त्याच्यामुळे पिंजऱ्यात प्रश्नच येत नाही. पिंजऱ्यात बघितला आपल्या परिसरामध्ये नाही ना, मग आपण आपल्या परिसरात बघितलेल्या पक्ष्यांचंच निरीक्षण सांगायचंय. ठीक आहे, खूप छान, व्हेरी गुड. चल ग.
आपल्या परिसरामध्ये एक चिमणी दिसलेली होती. ती घरटं करून बसलेली होती आणि तिचा कलर खारा कलर होता थोडा. ती घरटे करून बसलेली होती झाडावर. आणि पोपट दिसलेलं होतं. पोपटाची चोच लाल लाल रंगाची होती आणि पोपटी रंगाचा होता.
बुलबुल दिसलेलं होतं.
बुलबुल होती ती, बरोबर.
बुलबुल दिसलेली होती. बुलबुल काळ्या रंगाची होती आणि ती झाडावरून उडतच नव्हती.
छान. नाही, कुठपर्यंतच बसलेली राहिली ती. बापरे, तिचा व्हिडिओ पण केला मी, किती वेळ इकडून केला तिकडून केला, फोटो काढले, तरीही ती इथेच बसलेली होती बुलबुल.
आणि फुलपाखरू दिसलेले होते खूप साऱ्या रंगाचे, त्यांचे खूप सारे रंग होते. कावळा दिसलेला होता. कावळा काळ्या रंगाचा होता आणि उडत होता.
हा सांग.
परिसरात एक कावळा दिसला. त्याचा रंग काळा आणि त्याची चोच थोडीशी लांब आणि तो झाडावर उडत होता. चिमणी, त्यानंतर मला एक चिमणी दिसली. तिचा आकार खूप छोटा होता, ते पण उडत होती. आणि एक फुलपाखरू दिसले. त्याच्या अंगावर काळ्या रंगाचे, काळा आणि पांढऱ्या रंगाचे ठिपके होते. आणि झाडावर एक बुलबुल हा पक्षी दिसला होता, तो पण काळा होता.
कावळा काळ्या रंगाचा असतो. फुलपाखरू पिवळ्या किंवा नारंगी काळ्या कलरचे असतात. चिमणी घरटे करून राहत असते. खूप खूप सारे प्रकार चिमण्यांचे असतात. पोपट पोपटी रंगाचा असतो. पोपटाची चोच लाल रंगाची आणि टोकदार असते.
टोकदार असते हे सांगितलंच नाही.
बुलबुल काळ्या रंगाची असते. कबूतर.
कबूतर.
कबूतर राखुंडी रंगाचे असते.
राखोडी रंगाचं असतं. बरोबर.
घार झाडांवर राहत असते.
तुला दिसली का? Good, very good. बघा आता
मध्ये एक कावळा दिसला. कावळ्याचा रंग काळा होता. कावळ्याची चोच छोटी होती जरा आणि कावळ्याच्या चोचीमध्ये मला किडा दिसला. पोपट. पोपट खूप छान आहे. पोपटची चोच लाल आहे आणि पोपट कोणता बी फळ, पेरू, टमॅटो असं खाते. आणि
माझ्या शाळेच्या परिसरात मला एक चिमणी दिसली होती. ते चिमणी काळ्या आणि तपकिरी रंगाची होती. त्या चिमणीच्या तोंडात एक दाणा होता. ते चिमणी पंखाने उडत होती.
पंख होते म्हणजे तिला.
मला एक कावळा दिसला होता. कावळा काळ्या रंगाचा होता. कावळा झाडांवरती धान्य खाऊ होता.
झाडांवर धान्य खाऊन राहिला, खालचे नेऊन वर खात होता. बरोबर, छान, व्हेरी गुड.
मला एक पोपट दिसला होता. पोपट झाडांवरती फळं आणून खाऊ राहिला.
ओ बापरे, कुठून फळं आणत होता ग तो? हा, असेल ना, असेल ना, आपण नाही म्हणत आहे, असेलच ना, बरोबर आहे ना.
तो पोपटी रंगाचा होता.
पोपट, बरोबर आहे ना?
परिसरामध्ये मला पोपट दिसला होता. पोपटाची चोच लाल होती.
आणि कशी होती अजून ती?
लाल.
लाल होती आणि अशी टोकदार होती ना, अशी वाकलेली.
टोकदार होती.
हा.
पोपटाला पेरू आवडत होता.
हा.
पोपटाचा रंग पोपटी होता.
बरोबर.
पोपट टोमॅटो खात असत होता.
होता.
पोपटाला दोन पाय होते.
होते.
पोपट खूप सुंदर दिसत होता.
होता. वा, छान.
पोपट आकाशात उडत होता.
Very good.
पोपट झाडावर बसलेला होता.
बसलेला होता.
बसलेला होता. पोपट मिरची खात होता.
मिरची कुठून आणली बाई आता त्याने? आपल्या, अरे हो, आपल्या परसबागेतील. व्हेरी गुड, बरोबर बरोबर.
पोपट पाणी पितो.
मला आपल्या परिसरात एक पोपट दिसला होता. त्याची चोच लाल होती.
गुड.
तो टमाटर खात होता.
टमाटे पण आहे का?
हा हो, हिरवे आहे, हिरवे टमाटे, पान, फुलगोबी एवढे डायरेक्ट.
हो आहे, आलेली आहे.
हो.
पोपट खूप सुंदर होता. पोपट आकाशात उडत होता. पोपट पाणी पित होता.
Very good.
मला एक फुलपाखरू दिसले होते.
जास्त लांब नको देऊ. दिसते ना ते की हे करते.
हो, दिसते.
हा.
ते काळसर रंगाचा आणि त्याच्या अंगावरती पांढरे रंगाचे टिपके होते.
हा.
ते झेंडू तिथल्या झाडावरच्या पानावरती बसले होते.
हम्म.
मला एक पोपट दिसला होता. तो फळ खात होता.
हम्म.
पोपटाचा रंग पोपटी होता.
हम्म.
पोपटाची चोच लाल किंवा लाल आणि टोकदार होती.
हम्म. ठीक आहे.
परसबागेमध्ये एक कावळा बघितला. कावळ्याचा रंग काळा काळा होता. कावळ्याचे खाद्य अळ्या आहे.
हम्म.
कावळा झाडावर बसलेला होता. त्याची चोच टोकदार व लांब होती. कावळा हा झाडावर घर बनवून राहतो. मी त्यानंतर एक फुलपाखरू बघितलं. त्या फुलपाखराचा रंग जांभळा होता आणि त्याच्यावर काळ्या रंगाचे ठिपके होते.
फुलपाखराची पहिले अंडी होते, मग अळी होते, मग ते कोशात जाते, मग त्याचे फुलपाखरू बनते. फुलपाखराचे खाद्य पाने आहे. मग त्यानंतर मी चिमणी बघितली. चिमणीचा रंग काळा होता. चिमणी झाडावर खोपा बनवून राहते. चिमणी त्यानंतर मी एक पोपट बघितला. पोपटाचा रंग पोपटी होता व पोपटाची चोच लाल रंगाची होती.
सांगा पटापट.
परिसरातील चिमणी पाहिली होती. चिमणीचा रंग पांढरा होता. चिमणीचे खाद्य तांदूळ आहे. चिमणीचा आवाज चिवचिव आहे. चिमणी झाडावर खोपा बनवून राहते व चिमणीचा आकार छोटासा आहे. नंतर कावळा. कावळ्याचा रंग काळा आहे. कावळ्याचे खाद्य तांदूळ, पेरू, गांडूळ हे आहे. कावळ्याचा आवाज कावकाव आहे. कावळ्याची चोच लांब आहे. कावळा झाडावर खोपा बनवतो व त्या खोप्यात राहतो.
ऐकताय ना? मी विचारणार आहे.
फुलपाखरू. फुलपाखराचा रंग काळा आहे. फुलपाखराचे खाद्य फुलांचा रस व पाने आहे. फुलांचे घर झाडावर घर बनवून राहते व फुलपाखरू दिसायला खूप सुंदर आहे. फुलपाखरांच्या पंखावर पांढऱ्या रंगाचे ठिपके आहे.
फक्त काळ्याच रंगाचं दिसलं मग फुलपाखरू? किती रंगीबेरंगी फुलपाखरं आहेत.
आपल्या शाळेच्या परिसरावर एक पोपट बघितला होता. पोपटाचा रंग पोपटी होता. पोपटाचे खाद्य म्हणजे तांदूळ व पेरू. पोपटाचे घर झाडावर असते. पोपटाचा आवाज मिठू आहे. पोपट खूप सुंदर आहे. चिमणीचा रंग तपकिरी आहे. चिमणी तांदूळ खाते. चिमणीचे घरटे झाडावर असतात. चिमणी झाडावर बसते. चिमणीची चोच लांब असते.
फुलपाखरू पाहिले. फुलपाखराचे रंग पिवळे, काळे, जांभळे अनेक होते. फुलपाखरांचे खाद्य पान व फुलांचे रस. फुलपाखरू फुलांवर बसले होते. पोपट पोपटी रंगाचा होता. पोपटाचे खाद्य तांदूळ, मिरची, पेरू होते. पोपटाचे घर झाडांवर खोपा बनवून राहतो.
दिसले छोट्या छोट्या दाणेच दिसले का? नाही, छोट्या छोट्या अळ्या दिसल्या ना. म्हणजे फक्त दाणे आणि तेच नाही, तर मोठ्या मोठ्या प्राण्यांपासून तर अगदी ज्या जमिनीमध्ये छोटे छोटे किडे असतात, अळ्या असतात, ते सुद्धा किती महत्वाचं काम करतात. आलं का लक्षात? म्हणजे आपल्याला त्यांचं महत्व की ते सुद्धा महत्वाचे आहेत हे आपल्याला कळायला हवं. म्हणजे आपल्या परिसंस्थेमध्ये राहणारा प्रत्येक घटक हा तेवढाच महत्वाचा आहे, जेवढा माणूस आहे तेवढाच प्रत्येक घटक हा महत्वाचा आहे. म्हणून आपण त्यांचं संगोपन हे व्यवस्थितरित्या करायला हवं. आलं लक्षात? मग आता अशाच प्रकारे सर्वांनी प्रत्येक ऍक्टिव्हिटीमध्ये भाग घेत जायचा आहे आणि प्रत्येकाने बोलायचं आहे. आज जसे बोलले ना तुम्ही, काही वाटलं का? सुरुवातीला बोललं तर वाटलं असेल, पण चांगलं वाटलं ना? काहीतरी केलं, ऍक्च्युअल केलं ना तुम्ही निरीक्षण, बरोबर? हा, असं प्रत्येक वेळेस काही ऍक्टिव्हिटी असतील त्याच्यामध्ये पार्टिसिपेट करायचं आहे, भाग घ्यायचा आहे आणि ऍक्च्युअल नोंद करायची आहे, म्हणजे जेणेकरून आपला उत्साह अजून चांगल्या प्रकारे वाढतो. ठीक आहे. आता एका वहीमध्ये हे काय करायचं, घरी गेल्यानंतर.